नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, अति संभाव्य महत्त्वाची I am P प्रश्न उत्तरे तुम्ही सोडून घ्यायची आहेत. जीएमसी नागपूर भरतीकरिता हे अत्यंत महत्त्वाचे सराव प्रश्न ठरणार आहेत. पहा मित्रांनो, रोज आपण लेक्चर घेत असतो, तुम्ही रोज मला विचारता सर परीक्षा केव्हा आहे, भरती केव्हा आहे, परीक्षा केव्हा आहे, एक्झाम कधी होणार, ह्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकत नाही, कारण तिकडूनच मेन आदेश आलेला नाही आहे की साईटवर त्यांच्या जाहिरातीवर कोणतीही प्रतिक्रिया झालेली नाही. पण माझं म्हणणं एकच आहे मित्रांनो की परीक्षा केव्हाही हो, परीक्षा कधीही हो, आपला सराव तत्पर पाहिजे, आपण त्या पोस्टसाठी सिलेक्ट झालो पाहिजे, एवढा तुम्ही प्रयत्न करा, रोज सराव करून घ्या, माझं हेच म्हणणं आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, टेलिग्राम लिंक जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती त्या ठिकाणी मिळू शकेल. तर वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न काय आहे बघा, वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रात क्रांतीसाठी रिकामी जागा यांनी मदत केली होती. बघा, आद्य क्रांतिकार वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रामध्ये क्रांतीसाठी रिकामी जागा यांनी मदत केली होती. कोणी केली होती याचं उत्तर जरी तुम्हाला आलं मित्रांनो तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. बघा, कमेंट करून उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, तर वळूया काय आहे याचं योग्य उत्तर. ऑप्शन क्रमांक एक, रामोशी यांनी महाराष्ट्रामध्ये वासुदेव बळवंत फडके यांना मदत केली होती. प्रश्न दुसरा आहे, अधोरेखित शब्दाचे सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. अधोरेखित मी याला केला आहे. आता प्रश्न काय आहे की मी स्वतःला पाहिले, मी स्वतः त्याला पाहिले आहे, याचं काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक आत्मवाचक सर्वनाम त्याचं उत्तर होणार आहे. प्रश्न तिसरा आहे, व्यासंग असणे याचा अर्थ काय आहे? व्यासंग असणे याचा अर्थ काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, विषयाचा गाढा अभ्यास करणे किंवा गाढा अभ्यास असणे, व्यासंग असणे त्याचा अर्थ होईल. प्रश्न चौथा आहे, शाबास या अव्ययाचा प्रकार कोणता आहे? शाबास या अव्ययाचा प्रकार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, प्रशंसा दर्शक त्याचा प्रकार होणार आहे. शाबास मधील काय येईल? वा वा, खाशी हे शब्द येणार आहे. ओके, प्रशंसा दर्शक मध्ये. प्रश्न पाचवा आहे, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, हे रिकामी जागा ह्या प्रकारचे वाक्य आहे. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, हे रिकामी जागा ह्या प्रकारचे वाक्य आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, मिश्र या प्रकारचे हे वाक्य आहे. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातून दोनदा वाहणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्रातून जी नदी दोनदा वाहते तिला कोणती नदी आहे ती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, मांजरा ती नदी आहे. बघा, मांजरा सोबत सोबत अशा महाराष्ट्रामध्ये दोनदा प्रवेश करणाऱ्या तीन नद्या आहेत. तर कोणत्या कोणत्या? त्यासाठी ट्रिक आहे एक, गोमाता नावाची आपण ट्रिक तयार केलेली आहे. ही गोमाता नावाची एक ट्रिक आहे, या ट्रिककडे एकदा लक्ष देऊन बघा. गो म्हणजे काय? गोदावरी, लक्षात ठेवा, गो म्हणजे काय? गोदावरी, ही पहिल्या क्रमांकाची झाली. दुसरी आहे गो मा म्हणजे मांजरा, लक्षात ठेवा मांजरा ही दुसरी नदी आहे.
त्यानंतर बघा तिसरी आहे तापी नदी. काय आहे? तापी नदी ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये दोनदा प्रवेश करते. तर गोमाता दोन वेळा पाणी पिते. काय करते? गोमाता दोन वेळा पाणी पिते. गो म्हणजे गोदावरी, मा म्हणजे मांजरा, ता म्हणजे तापी. ह्या तिन्ही नद्या महाराष्ट्रामध्ये दोनदा प्रवेश करत असतात. प्रश्न सातवा आहे, एक एक जण यातील एक एक हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? बघा एक एक हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक पृथकत्ववाचक प्रकारचे हे विशेषण आहे. प्रश्न आठवा आहे, खालील दिलेल्या शब्दसमूहातून दिलेल्या शब्दाचा अर्थ स्पष्ट होतो असा शब्द निवडायचा आहे आणि शब्द तो आहे अन्नछत्र. लक्षात ठेवा, अन्नछत्र या शब्दाचा अर्थ कोणता स्पष्ट होत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक धर्मार्थ, जेथे मोफत जेवणाचे जेवण मिळण्याचे ठिकाण जे आहे त्याला अन्नछत्र म्हणतात. प्रश्न नववा आहे, दुधाची सापेक्ष घनता किंवा शुद्धता मोजणारे मोजता येणारे वैज्ञानिक उपकरण कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन लॅक्टोमीटर त्याला म्हणत असत. बघा लॅक्टोमीटर हे दुधाची शुद्धता घनता मोजण्याचे काम करते. प्रश्न दहावा आहे, पुढील वाक्यात कोणते प्रयोग आहे ते आपल्याला ओळखायचे आहे आणि वाक्यात असलेल्या प्रयोगाचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पहा हे वाक्य आहे, रावणाकडून रावण मारला गेला, रामाकडून रावण मारला गेला. यामध्ये कोणता प्रयोग होणार आहे ते आपल्याला निवडायचा आहे. याचा योग्य प्रयोग होणार आहे ऑप्शन क्रमांक दोन कर्मणी प्रयोग या ठिकाणी होणार आहे. प्रश्न अकरावा आहे, डाळिंबावरील संशोधनासाठी प्रथमच महाराष्ट्रातील रिकामी जागा या शहरात राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कार्यान्वित झालेले आहे. बघा राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सोलापूर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात डाळिंब संशोधन केंद्र आहे, ते सुद्धा राष्ट्रीय आहे. प्रश्न बारावा आहे, खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे आणि शब्द आहे अटवी. अटवी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन कानन या शब्दाचा समानार्थी शब्द होणार आहे. प्रश्न तेरावा आहे, शाळेकडे या शब्दातील कडे हा जो काही शब्द आहे हा रिकामी जागा आहे. कडे हा शब्द कसा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, शब्दयोगी अव्ययाचा तो प्रकार असणार आहे. बघा एखाद्या शब्दाला जोडून येणारा जो काही शब्द असतो त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. प्रश्न चौदावा आहे, अव्ययी भाव या समासाच्या प्रकारात रिकामी जागा पद हे प्रमुख असते. बघा अव्ययी भाव या समासाच्या प्रकारामध्ये कोणते पद हे प्रमुख असते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अव्ययी भाव समासामध्ये पहिले पद हे प्रमुख असते. प्रश्न पंधरावा आहे, खाली दिलेल्या शब्दसमूहातून दिलेल्या शब्दाचा अर्थ स्पष्ट होतो असा शब्दसमूह निवडायचा आहे. याचा हा शब्द आहे मितव्ययी. लक्षात ठेवा, मितव्ययी या शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी स्पष्ट होतो असा शब्द निवडा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक काटकसरीने राहणारा असा त्याचा अर्थ होईल. मितव्यय व्ययी म्हणजे कमी खर्च करणारा सुद्धा या ठिकाणी होणार आहे, कमी खर्च करणारा सुद्धा. ओके, प्रश्न सोळावा पहा, खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे आणि तो शब्द आहे चपला. चपला या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सौदामिनी त्याचा अर्थ होणार आहे, सौदामिनी त्याचा योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न सतरावा आहे, खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ दर्शविणारा योग्य पर्याय निवडायचा आहे. खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ दर्शविणारा योग्य पर्याय निवडायचा आहे आणि तो आहे चंग बांधणे. चंग बांधणे याच्यासाठी योग्य अर्थ निवडायचा आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, निश्चय करणे. चंग बांधणे म्हणजे काय? निश्चय करणे. प्रश्न अठरावा आहे, पुढे काही सामासिक शब्द दिले असून त्याखालील समासाच्या प्रकाराचे प्रत्येकी चार पर्याय दिलेले आहेत, त्यानुसार योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि तो पर्याय नास्तिक. लक्षात ठेवा, नास्तिक यासाठी कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नत्र तत्पुरुष समास. काय राहील? नत्र तत्पुरुष समास राहील. खाली दिलेल्या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचे पर्याय आपल्याला निवडायचा आहे. याचा विरुद्ध अर्थ आपल्याला निवडायचा आहे निरभ्र. लक्षात ठेवा, निरभ्रचा विरुद्ध अर्थ काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक, अभ्राच्छादित हा तो होणार आहे. प्रश्न विसावा आहे, खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ दर्शविणारा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. प्रश्न विसाव्याचा योग्य अर्थ निवडायचा आहे. काय आहे तो? अर्ध्या हडकुंडात पिवळे होणे. अर्ध्या हडकुंडात पिवळे होणे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार तीन, थोड्याशा यशाने हरडून जाणे याचा योग्य अर्थ होणार आहे. प्रश्न एकविसावा आहे, वृत्ताचे चार चरण मिळून रिकामी जागा होतो. वृत्ताचे चार चरण मिळून रिकामी जागा होत असतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, श्लोक तयार होत असतो. बघा, वृत्ताचे चार चरण मिळून काय तयार होतो? श्लोक तयार होत असतो. प्रश्न बावीसावा आहे, पुढे काही सामासिक शब्द दिले असून त्याखालील समासाच्या प्रकारचे प्रत्येकी चार पर्याय दिलेले आहेत, त्यानुसार आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तो आहे शब्द लंगोटी यार. काय आहे? लंगोटी यार. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तत्पुरुष समासाचे हे शब्द असणार आहे लंगोटी यार. प्रश्न तेविसावा आहे, एकशिंगी गेंड्यासाठी राखीव असलेले काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे, I am P म्हणा आणि सोपा सुद्धा म्हणू शकता, तर हा प्रत्येक वेळी विचारलेला आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न चोवीसावा आहे, माझे गाव माझे तीर्थ या आत्मचरित्रात्मक ग्रंथाचे ग्रंथकर्ते कोण आहेत? माझे गाव माझे तीर्थ याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, किसन बापूराव हजारे म्हणजेच आपले अण्णा हजारे त्यांचं हे नाव आहे, त्यांचं हे आत्मचरित्र आहे. प्रश्न पंचवीसावा आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन रिकामी जागा या दिवशी साजरा केला जात असतो. बघा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जात असतो. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टेलिग्रामला जॉईन करायला विसरू नका, इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकला सुद्धा फॉलो करायचं आहे. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.